चला, नमस्कार सगळ्यांनाच, भावा बहिणींना.
हाय हाय, नमस्कार आमच्या भावांना आणि बहिणींना. स्वयंपाक चाललाय, स्वयंपाक.
काय चाललंय बनवायचं आज मग?
हाय.
आज काय बनवायचं चाललंय? सकाळी झाला रविवार स्पेशल हो.
रविवार स्पेशल केला, पण कोणी खायला तयार नाही. खाल्लं नाही कोणी रविवार स्पेशलचा बेत.
पण आज संध्याकाळचा बेत बी भारी.
साधं जेवण आहे ना भावांना बहिणींना, सगळे आवडीनं खात्यात, पण स्पेशल जेवण केलेलं कुणी खायना व आवडीनं. काय सांगायचंय हो का, आता मटकीची उसळ करते हिरव्या मिरचीची, भारी अशी चणचणीत झणझणीत.
मोकळी करते का? वा वा वा, मोकळी म्हणलं एकच नंबर. कालवण बी दुपारचं मटकीचं कालवण लय भारी झालं होतं. दाजीने लईच जेवलं दाजी दुपारी.
आताचा बी बेत मस्त पैकी आहे, तुमच्या पूनम ताईच्या आयडी वर येईलच.
हा.
चणचणीत आणि झणझणीत.
झणझणीत.
बघा कस काय बेत चाललाय आपला.
आज काय लवकर यारवाळी चाललंय तुमच्या पूनम ताईचं तयारी. आपले थंडी गारठा गुरठ्याचं आपलं म्हणलं लवकरच जेवण खाऊन बनवा, आहे का नाही? लय उशीर करण्यात काय अर्थ आहे तेव्हा?
डनटडा कोंबाला ठेवली होती हो का, बघा.
एकच नंबर, एकच नंबर मटकी.
अशी झणझणीत लागल ना आता खायला हिरव्या मिरचीची, नादच करायचा नाही.
ठसका लागला काय लागा मिरची?
अपूर्वा, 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 ए हळदीचा आण बाई इकडं आणि कोथमीर आहे ना, कोथमीर, कोथमीर कापून आणायची.
आजचा बेत मग बघा, मटक्याची उसळ एकच नंबर. आणि भाकरी का, भाकरी बनवणार का चपात्या मग?
चणचणीत झणझणीत असा बेत आहे.
चाकू दाखवून देत असते.
थांब, तुला नाही कापता येईल का? येईन जमन.
घरातूनच कापून आण. जा, चाकू लावून. तुला येईल का नाही तर हाताला घ्यायची कापून. कोंबाला ठेवली होती मटकी आपण, मस्त पैकी झाली. आता मटकीची कोंबा आल्यात आहे, उसळ चालली मस्त पैकी हिरव्या मिरचीची. लईंदी झालं खाल्लेली.
पुरींना लय आवडती बर का भावांना बहिणींना हिरव्या मिरचीची उसळ.
मग काय चपातीचं का भाकरीचं देते मग?
भाकरीचा बेत आहे आपलं, चपातीचा. चपाती बरं उसळ खायला चांगली.
हा. बाजरी आपली संपली नाही का? बरोबर डोक्यातच नाही तुमच्या दाजीच्या.
एक नंबर अशी उसळ लागणार आहे, एक नंबर. चणचणीत झणझणीत अशी जेवणाचा बेत आजचा पण आपला, आताचा पण एकच नंबर आहे भावांना बहिणींना.
आज कस काय मग तुमच्या दाजीचा डायनिंग टेबल बघितला का नाही मग? कुणी कुणी बघितलाय?
आता रोज तुमच्या दाजीला त्या डायनिंग टेबलवर जेवण द्यायचं.
संध्याकाळचं बी तिकडे बी होय.
हा.
होय, संध्याकाळचं गार लागतं आहे ना भावांना बहिणींना. बरं आहे आपल्या घरातच.
आता उन्हाळा लागल.
हा.
आता उन्हाळा लागल.
चांगला मोठा फोकस होले जंगल टाकावं लागेल आपल्याला तिकडं, म्हणजे उजेडच उजेड होईल. पातळ करायचं, उसळ करायची.
थोडं शिजायला टाकते ना.
हा, शिजायला आपल्याला काय माय कळत नाही त्यातलं, काय नाही काय नाही.
मग तुम्ही तर लय म्हणता मी लय स्वयंपाक करीत होतो आणि मी लय भाकरी करत.
आता काय आहे, मग बरेच दिवस झालं स्वयंपाक पाणी करत होतो, गेलं ध्यानातून दाजीच्या दाजीच्या लई दाजीचे लई खरं तर तसं म्हणा गेलं तर ध्यानात राहत नाही, काय नाही काय नाही एवढं आहे का नाही.
कोथंबीर टाकू. पण तुमच्या नादात मला बी येड लावचाल ना तुम्ही, आधीच मी तर येडी आहे, त्याच काय? हा होय भावांना बहिणींना, खरं आहे का नाही?
चला मस्त पैकी चणचणीत झणझणीत कोथमीर फितमीर टाकली आज मटकी उसळ केली तुमच्या पूनमताईने, एकच नंबर. चपाती गरम गरम तुम्हाला देत तर नक्कीच तुमच्या पूनमताईच्या आयडीवर येईलच.
कस काय आहे ती चणचणीत झणझणीत असा बेत.
हा, चला बघा आता.
मीठ टाकते ना.
मीठ टाकते तुमचे साखर.
आपलं साखर साखर. सॉरी सॉरी सॉरी, चुकलं चुकलं चुकलं.
संध्याकाळचं मस्तपैकी जेवण तुमच्या. आपण जरा उठूच. कस काय दिसतंय एक नंबर आपला परिसर बी इकडचा अंधारा गुडूप दिसतोय आहे का नाही भावांना बहिणी? पण बल लावलाय आपण एवढा तेवढा. आपली सावली दिसायला लागली का काय मलाच माझीच. हा इकडून उभा राहिलं दाजी जरा तिकडून उभा राहिलं म्हणलं की दिसतच नाही, अंधारच दिसतो का म्हणून काय.
मस्त पैकी असा चणचणीत झणझणीत बेत आहे. आता आपण झाकण टाकून देऊ त्याच्यावर, मस्त पैकी होईल भारी असा. चला भावांना बहिणींना मस्त पैकी असा बेत बनवलाय तुमच्या पूनम ताईने, चणचणीत झणझणीत. कोणा कोणाला आवडते हिरव्या मिरचीची मटकी? एक नंबर लागते हा, एक नंबर, नाद नाही करायचा.
चणचणीत झणझणीत.
आणि आता हो का सगळे आवडीनं खाणार बघा. सकाळी कसं ही ही म्हणायचं मला नको, ती म्हणायचं मला नको. आता कोणी म्हणणार नाही मला नको, आता सगळे म्हणणार मला पाहिजे.
काय काय बानगडच कळणार नेमकं, कुणी मटण खायला नकोच म्हणतंय घरात. हा मस जाऊन हौसाने आणतात खायासाठी आणि खातच नाहीत मोकारच.
नाही ती कॅल्शियम मुळे असं वाटतंय की म्हणजे कॅल्शियम कमी आहे ना, कॅल्शियम बी कमी, रक्त कमी, लय लय दुखणी बाहिनी माग आहेतच.
अरे तुमच्या जागेवर जर दुसरे असते तर मटण म्हणलं की तुटून पडली असती खायासाठी.
ती आवड असती ज्याची त्याला.
हा
आता आपल्याला कसं साध्या जेवणाची आवड आहे भावांना बहिणींना, मस्त पैकी असं साधं जेवण एकच नंबरला. आणि बनवायचं बी चणचणीत झणझणीत आणि खायचं बी चणचणीत झणझणीत, हाय का नाही? आज आमच्या बहिणींनी काय काय बेत बनवला तुमच्या पूनम ताईचा चाललाय मस्त पैकी चुलीवर स्वयंपाक. तर मटकीची उसळ झाल्यावर दाखवन तुम्हाला कसं काय झाली, एकच नंबर.
बघू आपण झाल्यानंतर नक्कीच, आहे का नाही?
आता टाकली शिजायला, थोडस पाणी टाकलंय त्याच्यात, मोकळी फडफडीत करायची आपल्याला. तोंडाला पाणी सुटायला लागलंय आताच बघून वासाने त्याच्या.
वास लय भारी येतो त्याचा.
कढीपत्ता ही असता तर नादच नाही करायचा.
हा
कढीपत्त्याची ह्याची झाडं लावलेली आहे ती आपण, तसं काय नाही, पण आता कढीपत्ता बारीकच आहे अजून आपला.
होईल मोठा हळूहळू. आता काय उन्हाळा लागला, आता पाण्याची कमतरता.
आता दाजीच्या बोरला बी पाणी कमी पडलं भरपूरच, पण बरं झालं त्याच्या आधी आपलं काम होऊन निघून पडलं. पण आता जरा कसं आहे, प्लास्टर राहिले अजून, त्याची काळजी टेन्शन आहे दाजीच्या मागं, कारण आता पाणी पुरणार नाही प्लास्टरला. पण कसं करावं काय करावं ही जरा चाललंय नियोजन. आणि कसं आहे, जर आता जर आपण जर थांबवलं <coughs> तर मग आपल्याला पुढच्या पावसाळ्याचीच वाट बघावं लागेल. त्याच्यामुळं काय करावं काय डोकं चालना. <coughs> पाणी तर भरपूर कमी पडलं बोरला.
आता उन्हाळा लागला ना, उन्हाळ्यात पाणी कमीच पडत असतंय. चला मग भावांना बहिणींना, कस काय वाटलं तुमच्या पूनमताईने बनवाय टाकलेला बेत मटकीच्या उसळीचा?
एकच नंबर.
नक्की कमेंट मध्ये सांगा बर का. तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू मग
पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
<coughs> सगळ्यांना बाय बाय, टाटा.
काय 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 बाय बाय.